विषय असा आहे की सदरची जी आहे हा जो शेतकरी आहे या मिळकती संदर्भात ठाणे येथील दिवाणी न्यायालयात दावा सुरू आहे पजेशन खाली मालकी मिळवण्याकरिता सदरचा दावा हा न्यायप्रविष्ट सदरची मिळकत ही न्यायप्रविष्ट असताना काही त्रयस्त साठ ते सत्तर घुसल्या आणि ह्या ज्या शेतकऱ्यांनी त्याचं वर्षानुवर्ष जे कुंपण होतं त्याच्यामध्ये तो शेती करतो या मिळकतीमध्ये ती शेती प्रोटेक्ट करण्यासाठी त्याच्या गायी बकऱ्या वगैरे अशा काही पाळीव प्राणी प्रोटेक्ट करण्यासाठी त्याने जे कुंपण बांधलेलं वर्षानुवर्ष ते कुंपण होतं ते कुंपण त्या महिलांनी तोडलं ल्यानंतर आजो शेतकरी यांनी स्थानिक पोलीस स्टेशनकडे मदतीसाठी धाव घेतली परंतु त्याचं कोणी तक्रार तिकडे नोंदवली नाही मग पर्यायी त्याने एकशे बारा नंबरवरती कॉल केला त्यावेळेला स्थानिक पोलीस आले परंतु त्या ठिकाणी त्या महिलांना कोणीही घुसण्यासाठी किंवा अशी कुठलाही आडकाठी केली नाही त्या महिला आताही आपण गेला तरी त्या जागेवर तळ ठोकून आहेत त्यांना आम्ही आयडेंटिटी विचारण्याचा प्रयत्न केला त्यांच्याकडे कुठलीही आयडेंटिटी नाहीये त्या महिला स्थानिक नाही आहेत साठ ते सत्तर महिला आहेत कोण आहेत कुठल्या समाजाच्या कुठल्या विशिष्ट जाती आम्ही त्यांना काही असं विचारण्याचा प्रयत्न केला परंतु त्या काहीही सांगायला तयार नाही आहेत फक्त विचारलं तर ते एवढंच सांगत आहेत की आमचे आयडी आहेत आमचे सिनियर येऊन दाखवतील दोन दिवस झाले त्या महिला त्या ठिकाणी तळ टोकून आहेत त्या महिलांमुळे आजूबाजूला दहशतीचं वातावरण आहे कालही रात्री त्या महिलांनी ह्याच्या घरावरती दगडफेक करण्याचा प्रयत्न केला रात्री आपण याबाबत पोलीस स्टेशनला गेला होता काय माहिती साहेब स्थानिक पोलीस स्टेशननी दखल घेतली नाही त्यामुळे काल आम्ही आदरणीय सीपी साहेबांकडे भेट घेतली होती सीपी साहेबांनी त्याच्यावरती गुन्हा नोंद करायचे आदेश दिले होते परंतु आता स्थानिक पोलिसांनी आज आतापर्यंत गुन्हा नोंद केला की नाही ह्याची काही कल्पना नाही एक व्हिडिओ आपण सादर केलाय त्यातल्या पोलिसांना धक्काबुक्की करत काय नक्की येतो आता ते ज्या वेळेला तो हा प्रसंग घडला कायद्याच्या चौकटीत राहून हा विषय हाताळावा म्हणून आम्ही एकशे बारा नंबरवर जी आपली सुविधा आहे शंभर एकशे बारा नंबरवर कॉल केला होता की इथे काही अनुचित प्रकार घडू नये सदर प्रकार जेव्हा आम्ही तो कॉल केला त्याच्यानंतर काही महिला पोलीस आणि इतर पुरुष मंडळ पोलीस आले होते त्या ठिकाणी तसे असताना त्या महिला पोलिसांच्याही अंगावर धावून जात होत्या तसं आता आम्ही एक आमच्या सेफगार्ड साठी पक्षकार शूटिंग करत होते ज्या महिला जेव्हा अंगावर ते चित्रित करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये ते स्पष्ट दिसत आहे की त्या ज्या महिला एवढ्या अग्रेसिव्ह होत्या की त्या पोलिसांच्या अंगावर धावून जात होत्या तर ते साधारण शेतकरी काय त्यांच्या समोर निभावं लागेल ही गुंडगिरी चाललेली आहे ही चुकीची आहे आणि ती आमच्या भूमिपुत्रावर झालेली आहे आता या ठिकाणी बाहेरच्या महिला त्या व्यावसायिकाने आणल्या असतील तर आमच्या ह्या ठिकाणची पंचक्रोशी भूमिपुत्र उतरले तर लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झाला तर पोलिसांनी काय करायचं मोडसे पडल्यानंतर पोलीस पंचनामाला येणार का आमचं संरक्षण शा कोण करणार या ठिकाणी चाललेला जो नंगा नाच आहे तो बंद झाला पाहिजे की नाही ज्या जागेमध्ये कंपाऊंड टाकणे असताना गुन्हा दाखल करावा पाहिजे त्यांच्यावर आमच्या जागे त्यांनी कंपाऊंड तोडून प्रवेश केलेला आहे हा कायदा आहे आम्ही संविधान मानतो आणि या ठिकाणी जर पुन्हा आपल्या अन्याय होत असेल तर या विभागाचे रस्त्यावर उतरले तर सगळी जबाबदारी पोलिसांची राहील कारण शेतकऱ्याला फसवणूक केलेले त्यांना न्याय मिळाला पाहिजे न्याय मिळत नसेल गुंडेगिरी चालवत राहत असेल तर या विभागाचे भूमिपुत्र रस्त्यावर उतरले त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील आणि आमदार खासदारांची जबाबदारी काय निवडणुका संपल्या मतदान गेलं आणि मतदार राजाला तुम्ही असं धक्काबुक्की करायची वाट बघताय का काम काय अधिवेशन चालू आहे न्याय मिळाला पाहिजे प्रश्न सुटला पाहिजे या ठिकाणी त्यांनाही आवाहन करतो जनतेचा प्रश्न सुटला पाहिजे